झणझणीत रस्सेदार खानदेशी सुप्रसिद्ध शेवची भाजी, ती पण अगदी माझ्या स्टाईलमध्ये, अगदी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर चला सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा आपण एक कांदा गॅसवर भाजायला ठेवणार आहोत. आता मिक्सरच्या भांड्यात हे मी काही खडे मसाले घेतले आहेत. धने 1 चमचा, लवंग मिरे प्रत्येकी 3-3, दालचिनीचा एक मोठा तुकडा, एक मोठा वेलदोडा, जिरे अर्धा चमचे. याला आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया आणि याची अशी छान पावडर तयार करून घेऊया. आता ही पावडर आपण एका वाटीत काढून घेऊया, कारण अजून आपल्याला 2 मसाले करायचे आहेत. आता मी इथे एक टोमॅटो कट करून घेत आहे. मिक्सरच्या भांड्यात कट केलेला टोमॅटो, लसूण एक गड्डा सोललेला, आल्याचे काही तुकडे, कढीपत्ता, खोबरे. आता याला आपण छान मिक्सर करून घेऊया. आता हे मिक्सर झालेलं वाटण पण आपण एका वाटीत काढून घेऊया. जर घरात भाजीला काही नसेल किंवा अशी चमचमीत भाजी खाऊ वाटत असेल तर झटपट अगदी कमी वेळेत ही भाजी बनते. हॉटेलच्या भाजीपेक्षा 10 पटीने छान लागते. तुम्ही हॉटेलची भाजी विसरून जाल. आता कांदाही इथे छान भाजून झाला आहे. त्याचे वरचे काळे कवर काढून घ्यायचं आहे. आता याचीही आपण पेस्ट तयार करून घेऊया. जर घरात जास्त माणसे असतील तर तुम्ही इथे कांदे आणि टोमॅटोची संख्या वाढवू शकता. आता गॅसवर कढई ठेवूया, त्यात 2 ते 3 चमचे तेल घालूया. टोमॅटोची पेस्ट तेलात टाकून छान भाजून घेऊया. अगदी याचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. तर जवळपास 2 ते 3 मिनिट लागतात छान भाजायला. तर इथे आपला मसाला भाजला आहे, याचा वास कच्चा असा गेला आहे सगळा. तर आता यात आपण कांदा पेस्ट घालूया आणि तीही अगदी अर्धा मिनिट परतून घेऊया. आता यामध्ये आपण खडे मसाल्याची पावडर घालणार आहोत. पाव चमचा हळद आणि 2 चमचे काळं तिखट घालणार आहोत. बास, अजून काही घालायचं नाही. मस्त तेल सुटूपर्यंत परतायचं आहे. तेल छान सुटले की यामध्ये घालायचं आहे अर्धा ते 1 ग्लास पाणी, अर्धा चमचा मीठ आणि मस्त उकळी आली की घालायची आहे मस्त हिरवीगार ताजी कोथिंबीर. रस्सा बघूनच तोंडाला अगदी पाणी सुटलं आहे बघा, अशी चमचमीत झाली आहे. आता ह्यातला थोडा रस्सा मी काढून घेत आहे आणि अगदी थोड्या रश्श्यात शेव टाकत आहे. आता याला फक्त एक उकळी आणून द्यायची आहे बास. मस्त इथे आपली झणझणीत shevbhaji तयार झाली आहे. मस्त प्लेटमध्ये गरमागरम सर्व करायची आहे. याबरोबर लिंबू, कांदा, दही सगळंच मस्त लागतं. तुम्ही भाकरीबरोबर खावा किंवा चपातीबरोबर खावा, अप्रतिम लागणारच. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली, आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.